महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर पुरातत्व विभागात काम करणारे अस्थायी कर्मचाऱ्यांनी राज्यभरात कामावर बहिष्कार टाकलाय. वेतनात नियमितता नसल्याने राज्यभरातील पुरातत्व विभागात काम करणाऱ्या दीडशे कर्मचाऱ्यांनी कामावर बहिष्कार टाकलाय. मुंबई, पुणे, रायगड, अलिबाग, एलिफंटा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर येथे पुरातत्व विभागात काम करणारे दीडशे अस्थायी कर्मचारी सोळा जूनला मुंबईत तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत असून नियमित पगार तसेच दोन हजार एकवीसच्या जी आरनुसार अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायी स्वरूपात घ्यावे अशा मागण्यांसाठी आंदोलन करणार आहेत. सध्या या कर्मचाऱ्यांनी नियमित पगार मिळत नसल्याने कामावर बहिष्कार टाकलाय.
नमस्कार, माझं नाव यशपाल प्रकाश जैतापकर आणि माझ्यासोबत आहेत माझ्याबरोबर काम करणारे रामदास जनार्दन घारकर. आम्ही मुंबई सर्कल पुरा भारतीय पुरातत्व विभागामध्ये कार्यरत आहोत आणि मुंबई सर्कलमध्ये एकूण अकरा सब सर्कल आहेत. त्यात विजयदुर्ग सब सर्कलमध्ये आम्ही काम करत आहोत. गेले वर्षानुवर्ष आमचा जे मासिक वेतन आहे हे अनियमित वेळेत आम्हाला भेटत आहे. म्हणजे चार महिन्यातून एकदा आमचा पगार होतो आणि पुढचा पगार व्हायला परत त्यात एक महिना निघून जातो. म्हणजे आ परिस्थिती आहे त्या स्थितीत येऊन परत थांबते. यामुळे आमच्यावरती आता मानसिक त्रास वाढू लागला आहे. भविष्य आमचं यात काहीच आम्हाला दिसत नाही आहे. आमच्या शा मुलांना शाळेच्या शैक्षणिक फीज आम्ही भरू शकत नाही आहे, शाळेत ॲडमिशन घेऊ शकत नाही आहे, त्यांना आता शिक्षणाला लागणाऱ्या वही पुस्तकं आम्ही घेऊ शकत नाही आहे, औषधोपचार आहेत. त्यामुळे मुंबई सर्कलच्या अकरा सबसर्कलच्या एकशे पंचवीसहून अधिक कर्मचाऱ्यांनी या विरोधात संप केला आहे. कारण हा प्रश्न माझा एकट्याचा नाही आहे, तर मुंबई सबसर्कल मुंबई सर्कलमध्ये येणाऱ्या अकरा सबसर्कलचा प्रश्न आहे. आम्ही गेल्या अकरा सहा दोन हजार पंचवीसपासून आमच्या कामावरती बहिष्कार टाकला आहे. शिवाय येत्या काही दिवसात आम्ही याच्याविरुद्ध तीव्र आंदोलन छेडणार आहोत. आम तरी माननीय पालकमंत्री श्री नामदार नितेशजी राणे साहेब यांनी या गोष्टीची दखल घ्यावी. दुसरी गोष्ट म्हणजेच आमचे कोकणचे भाग्यविधाता माननीय खासदार श्री नारायणराव राणे साहेब यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
त्या त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन हजार एकवीस साली एक जी आर आला होता. या जी आरमध्ये भारतीय पुरातत्व विभागातल्या अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायी स्वरूपात सामील करून घ्यायचं होतं. आम्ही त्या जी आरनुसार आम्ही आमचा सगळा डाटा जो आहे हा मुंबई सर्कलला दिला होता. त्यानंतरसुद्धा आम्हाला त्यांच्याकडून काही रिप्लाय नाही आला. आमच्या मागून जे सर्कल म्हणजे राजस्थान सर्कल असेल किंवा जम्मू काश्मीर सर्कल असेल, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातलंच जे आपलं छत्रपती संभाजीनगरचं सर्कल आहे, या सर्कलला तो न्याय मिळाला आहे. त्यातले कर्मचारी हे वन थर्टी झालेले आहेत आणि आम्ही मात्र अजून आहेत त्या स्थितीत आहे. आमचं मासिक वेतन पण नियमित वेळेत होत नाही आहे. त्यामुळे आम्हाला कृपया या गोष्टीतून न्याय मिळवून द्यावा, कारण आजपर्यंत आम्ही जे काम केले आहे हे पगार भेटेल किंवा आमचं वेतन होईल या अपेक्षेवरती काम केलं नव्हतं. मात्र आज मात्र आमच्या कुटुंबाच्या आणि आमच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिला आहे. तरी कृपया आम्हाला न्याय मिळावा.